माझ्या बाबतीत म्हणाल तर मुहूर्त म्हणजे बाकी सगळ्या गोष्टी एका बाजूला आणि मुहूर्त एका बाजूला.
ओके.
म्हणजे आत्ता रिसेंटली गोष्ट सांगते, की मी जेव्हा नवीन घरं काही वास्तू केली, तर त्याच्यामध्ये एक 3-4 कपल असे आहेत ज्यांचं नुकतंच लग्न झालं होतं.
हं.
तर मी त्यांच्या फॅमिलीला विचारलं, की आता मला नुकतंच लग्न झालंय असं म्हटल्यावर मग लगेच मला इन्स्टिंक्ट झालं, की चला ठीक आहे, मला तुमचं डेट ऑफ म्हणजे मॅरेज अॅनिव्हर्सरी डेट द्या.
हं. हां.
आणि मी त्यांना विचारलं, की तुमचं लग्नाचा मुहूर्त काय होता? हा हा.
हां.
मग मी पुढे प्रश्न विचारला, की लग्न मुहूर्तावर लागलं होतं का? नाही, ते अर्धा पाऊण तासात असे.
ओह!
म्हणजे आपणच आपल्या मुहूर्तशास्त्राबद्दल इतके कॅज्युअल आहोत, की आजकाल जे काही रिलेशन्स चालू आहेत, जशा प्रकारचे रिलेशन्स चालू आहेत, पूर्वी प्रॉब्लेम नव्हते का हो?
हं. ओके. हं. नाही होतेच की.
प्रचंड होते.
हं.
पूर्वी पैसा कमी होता, प्रॉब्लेमही जास्त होते.
जास्त होते.
आत्ता पैसा जास्त आहे, प्रॉब्लेमही जास्त आहेत, पण त्या कंपॅरेटिव्हली ॲटलीस्ट पैसा तरी आहे, जर आपण पैशाशी संदर्भ लावला तर.
हं. बरोबर. हो, हो.
पण तरी पण रिलेशन्स टिकत नाही आहेत.
हं.
ह्याच्या मागे बऱ्याच गोष्टी आहेत आणि त्यातलं एक महत्त्वाचं साधन म्हणजे मुहूर्त असं मला वाटतं.
हां.